पंक्तीत बसली जेवायला मग.
अरे, ही पंक्तीत बसून आमरस, वांग, चपाती खाणारी बाहेरच्या देशातली पोरगी कोण आहे? तर रामकृष्ण हरी मंडळी, तळेवाडीच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये थेट रशियाहून एक कुटुंब आले. भक्तीचं वेड लागलेले हे कुटुंब म्हणते तरी काय हे बघूया. चला तळेवाडीला.
जय हरी विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला. हरे राम हरे राम.
तेव्हा माझी आई खूप लहान होती, फक्त 14 वर्षाची होती.
My country is in Europe and there was war.
आणि माझ्या आईच्या कंट्री युरोपमध्ये आहे आणि तिथे हे होता, काय, युद्ध होता. मीठे मीठे फल, आम ले लो, पपीता ले लो, चीकू ले लो, ताजे ताजे मीठे मीठे फल ले लो. तो कृष्णा तो अपने घर में खेल रहा था, वो बहुत छोटा था.
आपली भारतीय संस्कृती किती परमोच्च लेवलची संस्कृती आहे हे दर्शवणारा ही व्हिडिओ क्लिप आहे. नक्की शेअर करा.